कोरेगाव तालुक्यातील करंजखोप गावच्या उपसरपंचपदी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील सूरज जनार्दन शिंदे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. उपसरपंच सौ रुपाली धुमाळ यांनी नुकताच राजीनामा दिल्याने हे रिक्त पद होते. अखेर त्यानंतर लोकनियुक्त सरपंच सौ राधिका धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व सदस्यांची ग्रामपंचायत कार्यालयात बैठक पार पडली. यावेळी रुपाली धुमाळ, संभाजी धुमाळ, हनुमंत धुमाळ, सिराज शेख, सारिका कर्णे, प्रमिला भोसले, अलका नेवासे, शुभांगी वैराट यांच्यासह आदी सदस्यांची उपस्थिती होती. यावेळी सूरज शिंदे यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली व त्यांची सरपंचपदी घोषणा करण्यात आली आहे. पंचायत समितीच्या कृषी अधिकारी हेमांगी शेगडे यांनी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहिले. त्यांना गावस्तरातून शुभेच्छांचा वर्षाव त्यांच्यावर होत आहे.